सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या किसान अपडेट न्यूज चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे. शेतकऱ्यांना मिळणार पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान, जिल्ह्यानुसार याद्या जाहीर झाल्या आहेत. क्रॉप अनुदान योजना. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी पीक विमा आणि नैसर्गिक आपत्तीच्या नुकसानासाठी सरकारी मदत अशा अनेक योजना उपलब्ध आहेत. पूर्वी एक रुपये पीक विमा योजना होती, जिथे शेतकऱ्यांना केवळ एक रुपया भरावा लागत होता. पण आता काही या योजनेत बदल झाले आहेत. सध्या शेतकऱ्यांना पिकाच्या प्रकारानुसार आणि विमा रकमेनुसार काही प्रीमियम भरावा लागतो. जर आपत्कालीन परिस्थितीत पिकाचे नुकसान झाले तर शेतकऱ्यांनी बहात्तर तासांच्या आत पीक विमा कंपनी किंवा कृषी विभागाला माहिती देणे बंधनकारक आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे जसे की पूर, अतिवृष्टी, दुष्काळ किंवा अवकाळी पाऊस, पिकांचे मोठे नुकसान झाल्यास राज्य सरकार ठराविक दराने निविष्ठा अनुदान देते. हे अनुदान मिळवण्यासाठी तसेच पीक विम्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी पीक पाहणी ॲपमध्ये आपल्या पिकाची नोंदणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या नोंदणीशिवाय सरकारी योजनेचा लाभ मिळणे कठीण होते. नुकसान भरपाईसाठी पात्रता आणि निकष. नुकसान भरपाई मिळवण्यासाठी काही विशिष्ट निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. पिकांचे नुकसान. पिकांचे नुकसान तेहतीस टक्के किंवा त्याहून अधिक झालेले असावे. ई पीक पाहणी नोंदणी. शासनाकडून मदत मिळण्यासाठी ई पीक पाहणी ॲपमध्ये पिकाची नोंदणी केलेली असणे अनिवार्य आहे. वेळेवर माहिती देणे. नुकसानीनंतर बहात्तर तासांच्या आत संबंधित विमा किंवा कंपनी कृषी विभागाला ऑनलाईन ॲपद्वारे किंवा ऑफलाईन माहिती देणे आवश्यक आहे.